प्रांत ऑफिसच्या जागेसंदर्भात महसूलनं इगो बाजूला ठेवावा, ही जागा नगरपालिकेच्याच मालकीची, नामदार हसन मुश्रीफ यांनी दिलाय महसूल खात्याला नवा प्रस्ताव.
दुसरे एक आता तुम्हाला शिंदे साहेब मी सांगेन की प्रांत ऑफिसची इथली जागा ही नगरपालिकेची आहे असं नगरपालिकेचं म्हणणं आहे आणि माझंही म्हणणं आहे लोकप्रतिनिधी म्हणून. तर अनेक वेळा तुम्ही भाडंही दिलेलं आहे. आता काय तुम्ही मालकच असल्यामुळे तुमचं तुम्ही लावलावरून घेतलेलं आहे. तुम्ही तुम्ही मालकच ना जमिनीचे. जमीन बाब कुणाकडं तर महसूलकडं. जिल्ह्याचा महसूल जमीन बाबचा मुख्य कोण? शिंदे साहेब. हे कलेक्टर नाही ना, जिल्हाधिकाऱ्याला हा अधिकार नाही जमिनीचा, जमिनीचा अधिकार शिंदेला. जमीन बाब आली की शिंदे, लक्षात ठेवा. आता जी कमी ते ऑफिस आहे ते नाव तुम्ही बेकायदेशीर लावलं असं माझं मत आहे आधी. तर म्हणजे इथं पशुसंवर्धनची जागा जी आहे तिथं वीस पंचवीस कोटी खर्च करून प्रशासकीय इमारत बांधायला तयार आहे ना. प्रांत ऑफिस चकाचक करा, कागला गेले तसं तहसीलदार ऑफिस करा, इथं तहसील करू आणि तुम्हाला करू ना. परंतु त्या नगरपालिकेच्या जागेचा अट्टाहास का? परवा बैठक घेतली आम्ही मुंबईला, तर त्या मंत्र्याला आधी जाऊन शिकवून ठेवलं त्यांनी. मग मी मंत्र्याला म्हटलं की बाबा भाडं का दिलं तुम्ही सांगा, तुमची मालक जागा आहे नाही, तुम्ही भाडं का दिलं? तर ते वादविवाद झाला. तर माझं म्हणणं ही जागा सार्वजनिक कल्याणासाठी आहे, यातून काय नगरपालिकेचं काय कोणाचं गट कल्याण होणार नाही. तिथं ते मार्केटचं आरक्षण आहे, मार्केट करतील, पाच पैसे केवळ नगरपालिका उत्पन्न काय असते. तर आपण जो इगो आहे आपला महसूल अधिकाऱ्यांचा तो काढून टाकावा आणि <laughs> आणि तत्वतः त्यांनी मान्यता दिलेली आहे महसूल मंत्र्यांनी, ती लवकरात लवकर ऑर्डर काढण्यासाठी शिंदेनीच पुढाकार घ्यावा अशी विनंती मी त्याला या निमित्ताने करतो.